सुधागड तालुक्यात शिवसेना शिंदे गटाला जोरदार उभारी मिळत असून शिवसेना शिंदे गटात जोरदार इनकमिंग सुरू आहे. मात्र सुधागड तालुक्यात शिवसेना उबाठा गटाला जोरदार फटका बसताना दिसत आहे. शिवसेना उबाठा गटाचे युवासेना उपतालुका प्रमुख सोहम खोडागळे यांनी शिवसेना उबाठा गटाला रामराम करत शिवसेना शिंदे गटात कॅबिनेट मंत्री भरत गोगावले, अलिबाग मुरुडचे आमदार महेंद्र दळवी, कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. तसेच यावेळी शिवसेना शिंदे गट युवासेना उपतालुका प्रमुखपदी सोहम खोडागळे यांची निवड करून शिवसेना शिंदे गटात कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजा केनी, जिल्हा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, सुधागड तालुका प्रमुख रवींद्र देशमुख, युवा जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख अनुपम कुलकर्णी, सुधागड पेण विधानसभा प्रमुख संदीप दपके, युवासेना सुधागड तालुका प्रमुख मनोज भोईर, नगराध्यक्ष प्रणाली शेळके, सूरज शेळके, ओमकार खोडागले, नगरसेवक विनायक जाधव, नगरसेविका कल्याणी दपके, नगरसेविका प्रतीक्षा पालांडे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.